संपूर्ण महाराष्ट्रात गोडवा पसरवणारं एकच कुटुंब म्हणजे चितळे कुटुंब आणि उद्योग समूह. पण सर, आज तुम्हाला थोडंसं आम्ही अडचणीत का पाडणार आहोत, कारण तुमच्याच प्रॉडक्ट्सचं एक रॅपिड फायर आपण घेणार आहोत. तर मग इंद्रनील चितळे काय प्रेफर करतील, चितळेंची बाकरवडी की अ, चितळेंची काजू कतली?
अ, काजू कतली.
अ, इंद्रनील चितळे काय, अ, चितळ्यांचे श्रीखंड की चितळ्यांचा
आम्रखंड.
अ, चितळ्यांचे बेसन लाडू की चितळ्यांचं सोनपापडी?
अ, सोनपापडी.
अ, पेढा की चितळ्यांची बर्फी?
पेढा.
अ, आणि चितळ्यांचं, पुन्हा एकदा, चितळ्यांचं फरसाण की चितळ्यांचं बाकरवडी?
बाकरवडी.
धन्यवाद सर, NDTV मंचावरती आल्याबद्दल आणि या रॅपिड फायरसाठी.